आनंद आहे. खरं सांगा बरं, तुमच्या गावात, तुमच्या अख्ख्या परिसरात, तुमच्या ओळखीचा असा एक तरी माणूस आहे का जो मंदिरात दुःखी झाला? बोला ना. मंदिरात गेला बा आणि त्याला लय दुःख झालं, रडायच लागला डायरेक्ट मंदिरात जाऊन. का लय दुःख झालं म्हणून रडायला लागला, असा माणूस आहे का? इकडं पहा, काय नाही ते उतरलंय खाली, काही तर काम असेल, पण मी इकडं महत्व तुमचं लक्ष, मा कायले जात असेल हे, काय काम असेल हेले, माझ्याकडे पहा ना बापा. पुन्हा मी गेल्यास म्हणताल कोण्या गावाचं होतं पाखरू, त्यापेक्षा आता पहा, इकडे बघा, इकडे बघा मी काय सांगतोय ते. कीर्तनामध्ये तुम्ही मंदिरात जाता, कशामुळे जाता? तुमच्यापैकी असं कोणीतरी माणूस आहे का मंदिरात गेला आणि त्याला दुःख झालं, रडायला लागला? हा, आता त्याच मंदिरात जर शेजाऱ्यानं फोर व्हीलर गाडी आणली, म्हणजे हा ज्या मंदिरात गेला पाया पडाय, तिथं जर शेजारी फोर व्हीलर गाडी घेऊन आला पूजायला, तर मग दुःख होऊ शकतंय. कारण माणूस स्वतःच्या दुःखामुळे दुःखी नाही, दुसऱ्याच्या आनंदामुळे जास्त दुःखी आहे. माझ्यासारख्या महाराजाला तारखा कमी आहेत हे दुखणं नाही, माझ्यापेक्षा दुसऱ्याला जास्त आहेत ही अडचण आहे. बरोबर आहे का नाही? माझ्याकडं घर नाही हे दुःख नाही, त्याचा बंगला लय मोठा आहे हे दुःख आहे. माझ्याकडं गाडी नाही हे दुःख नाही, त्याच्याकडं दोन दोन गाडी आहेत हे माणसाचं दुःख आहे. पण कीर्तनात आपलं देवापशी तसं नाही, देवापशी गेलं की माणूस आनंदी होतो. चला तीन वाक्य सांगतो. देव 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 म्हणजे काय? काय झालं, एक मला पोरगा भेटला आणि तो माझं एका तांड्यावर कीर्तन होतं आणि ते तांड्यावर मला इंग्लिश आणायला लागलं. Sir excuse me, one question for you. अर म्हणलं हे वासरात लंगडी काय शानी करायला. म्हणलं काय बोल. तो म्हणला देव आहे का? मी नाही म्हणलो आणि गाडीत बसलो. मी येड्याच्या नादाला लागत नाही, कुठं वेळ घालवा, कुठं रक्त जाळीत बसा. मी म्हणलं नाही गाडीत बसलो. त्यानं पुढच्या चौकात गाठलं मला. ते मला देव आहे का? मी म्हणलं देव आहे, पण सध्या माझ्याकडे वेळ नाही. आणि वर्तमानामधला सगळ्यात मोठा देव ही माणसाची वेळ आहे, बाकी दुसरं काही नाही. वेळच सगळ्यात मोठा देव आहे. बरं देव आहे का? बोला. देव म्हणजे दुसरी गोष्ट काय? लहानपणापासून आतापर्यंत जेव्हा जेव्हा आपल्याला आनंद झाला ना, तेव्हा तेव्हा देवानं आपल्याला प्रत्यक्ष स्वरूप दर्शन दिलं, अशी अनुभूती आहे. देव म्हणजे दुसरी गोष्ट नाही. तीन वाक्य जीवनामध्ये पाठ करून ठेवा, तीन वाक्य जीवनामध्ये लक्षात ठेवा. देव म्हणजे दुसरं नाही. जिथं देव आहे ना तिथं केवळ आनंद आहे, जिथं आनंद आहे ना तिथंच देव आहे, आणि आनंदच देव आहे. या तीन गोष्टी ज्याला कळल्या ना त्याला परमार्थ कळाला. देव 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 म्हणजे दुसरी गोष्ट नाही. आणि कीर्तनात देव असतो, त्याच्यामुळं आनंद असतो, एवढा आनंद असतो. आनंदू रे आजी आनंदू रे,
आनंदू रे आजी आनंदू रे,
सभायाभ्यंतरी अवघा परमानंदू रे,
सभायाभ्यंतरी अवघा परमानंदू रे,
सभायाभ्यंतरी अवघा परमानंदू रे,
सभायाभ्यंतरी अवघा परमानंदुरे.
इथं केवळ आनंद आहे. आणि म्हणून या आनंदाच्या, आता बोलताना कमी करा, या आनंदाच्या वातावरणामध्ये आपल्या या श्री संत गुलाबपुरी महाराजांच्या पुण्यपावन अशा वास्तव्यानं, समाधी स्थळानं, कृपेनं पुण्यपावन अशी पवित्र झालेली आपली ही नगरी आणि या नगरीतल्या चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहातली ही चौथ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्या वाट्याला आलेली आहे. सेवेकरिता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा तीन चरणाचा गाथेतला सर्वांच्या परिचयाचा अभंग आहे. तीनच चरण, मुद्दामहून वेळेची मर्यादा लक्षात घेता जास्त चरणाचा अभंग सोडवणं होईल नाही होईल माहीत नाही, त्याच्यामुळं तीन चरणाचा अभंग सेवेकरिता निवडला आहे. अभंग अत्यंत महत्त्वाचा आहे. अभंग साधा नाही, सोपा नाही, सरळ नाही. आम्हा महाराज लोकांना एक सवय लागली, सेवेकरिता निवडलेला अभंग अत्यंत साधा आहे, सोपा आहे, सरळ आहे म्हणायची. पण संतांचं वचन साधं, सोपं, सरळ नसतं, कारण एका एका वचनावर 4-4 महिने बोलणारे आजही महात्मे माझ्या वारकरी संप्रदायात जिवंत आहेत. त्याला साधं सोपं म्हणता येत नाही, पण सगळ्यांच्या पाठांतरातला अभंग आहे. ऐका बरं का, संतांचे काही अभंग सहज पाठ होतात महाराज. इकडे बघा, संतांचे काही अभंग आई सहज पाठ होतात, पण काही अभंग कितीही सायास केले ना तर पाठ होत नाहीत. याच्या पलीकडे बोलू का, पिक्चरचं गाणं, कविता, एखादा चित्रपटाचा डायलॉग, ट्रॅक्टरवरचं गाणं, डीजेवरचं गाणं मुखपाठ होतंय, पण हरिपाठातला अभंग पाठ होत नाही. इथं जर बसलं, इथल्या लोकांना जर म्हणलं गाणे म्हणा तर रात्र निघून जाईल, एवढे गाण्याच्या भेंड्या खेळतील. ह्या गाण्याचा हे शब्द संपला की त्या गाण्याचं ते टोक. आवडीचा खेळ आहे हा. पण महाराष्ट्रात आतापर्यंत अशी स्पर्धा नाही लागली की चला अभंगाच्या पाठांतराची स्पर्धा घेऊ. हे दुर्दैव आहे महाराज समाजाचं. गाण्याच्या भेंड्या आम्ही सर्रास खेळतो म्हणून गाणे लई पाठ आहेत आम्हाला, पण संतांचं वचन आम्हाला पाठ नाही. बाबा पुढचं वाक्य सांगू का, क्षेपक लवकर पाठ होतंय, क्षेपक, पण संतांचं वचन पाठ होत नाही. आता तुमच्याकडे जागराची पद्धत आहे का इकडं? नाही, आमच्याकडे ती जागराची पद्धत आहे. जागर असतो, कीर्तन झालं की नंतर जागर असतं, काही भजनी बसतात आपलं भजन म्हणीत, आणि त्यांचे अभंग ठरलेले आहेत. पांडुरंगा तू पतंग मी पतंग तुझ्या हाती धागा, चारी यदाचा, वेदाचा नाही, चारी यदाचा केलाय पतंग, त्याला दिलाय निळा रंग. ही अभंग. किंवा गवळणी बघा, गवळणी, गवळणी, राधे चल मह्या गावाला जाऊ, हाय ना पाठ? राधे चल मह्या, मोठ्यानं राधे चल मह्या, आणि सारं गोकुळ फिरून. आता तुला इष्टी फुकट म्हणून राधीला फुकट नेणार का?
हे नाथ महाराजाचं आहे का सांगा ना मला? <laughs> हे नाथ महाराजाचं आहे का? आणखीन एक गवळण आहे, वाकून टाक सडा ग राधे जरा. आहे नाही? सडा वाकूनच टाकतात ना? ह्यांना विचारू का? तुमच्या गावात सडा कोण टाकतं? इकडं आलं काय ते काम? नाही ना आलं? आलंय का? ताई म्हणले आलंय. आलंय म्हणजे काय? मला 1,500 महिना आहे, त्याला काय लागला का मिळकी? मी काय म्हणालो होते? आता हे काय नाथ महाराजांचं आहे का महाराज? नाही, पण हे पाठ लवकर होतं. जे क्षेपक आहे ना ते लवकर पाठ होतं, पण संतांचं वचन लवकर पाठ होत नाही. का होत नाही? लिहून घ्या. क्षेपक पाठ करायला बुद्धी लागते. क्षेपक पाठ करायला बुद्धी लागते आणि संतांचं ओरिजिनल वचन पाठ करायला पदरात पुण्याई लागते, तेव्हा ते पाठ होत असतं, नाहीतर पाठ होत नाही. 100% पाठ होत नाही. म्हणून पहिला कीर्तनाचा नियम आनंदात बसायचा. आणि दुसरा नियम इकडे बघा, बैठे बैठे सावधान. दुसरा नियम, जेव्हा जेव्हा भजन होईल तेव्हा तेव्हा प्रत्येकानं हातानं टाळी वाजवायची आणि मुखानं देवाचं भजन करायचं. 101वी पुण्यतिथी आहे, बरोबर आहे कपिले साहेब? मागच्या वर्षी शतक महोत्सव झाला तुमचा, त्याच्या अगोदर पण अनेक वर्षापासून इथं सप्ताह होतो, बरोबर आहे का नाही? राष्ट्रसंतांनी सुद्धा या गादीवर येऊन आपली सेवा दिलेली असं आम्हाला देशमुख काकांनी सांगितलं. कितीतरी मोठी मोठी महात्मे या गादीवर येऊन गेली, या विचारपीठावर येऊन गेली, आणि आज माझं भाग्य उजळलं की अशा परंपरेच्या आणि महान अशा पर्वाच्या ठिकाणी येण्याची संधी मला संयोजकांच्या वतीनं लाभली. ही काही साधी गोष्ट नाही महाराज. वाजवायचे असले तर इमानदारीनं वाजवा. मिस कॉल हाणल्यावर टॉक टाईम संपल्यावर करू नका. तुमचा टॉक टाईम फुल आहे ना? आहे का नाही? आपल्या सप्त्यात पंक्तीत का 12,000 रोज गाव जेवण. आता खरं सांगा बरं, जेवाय एवढेच होते का? अहो ह्याला 10 नगुणा एवढे जेवाय होते. पहिल्या पंक्तीला जेवलेले डायरेक्ट देवाच्या गाभाऱ्यात आता डायरेक्ट ढगात पोहोचले ते. काहींनी इतकं दाबून हाणलं, इतकं दाबून हाणलं, जागचं हलता येईना. वाढणार बी घे ना बे, घे ना उलस, दे ना बे. झाला आता 4 दिवस राहिले ना बाप्पा. आणि शेवटला एकदा पुरणपोळी झाली की मग संपलं ना बाप्पा. गावात काही लोक हुशार असतात, ते सप्त्याकडे येत नाहीत, पण सप्ताह संपला की त्यांची चर्चा असते. कसं बे गावात कर्मना बे आज सप्ताह झाल्यास. त्याला म्हणलं कसं काय करमना? काय गावात आपल्या 9-10 दिवस सोहळा होता रे, काय ते गायक, काय ते वादक, काय ते महाराज, काय ती कथा, आणि काय त्या पंक्ती रे. त्याला सप्ताह बंद झाला याचा ताण नाही, पंक्तीत खंड पडला याचा ताण आहे.
ते म्हणलं आता काय नाही, आता रोजचं पिटलं आणि गरगरा हटलं, संपला विषय. याच्या पलीकडे काय नाही. पुरणपोळीवर एकदा शेवटी ताव हाणतो, दोन चार बांधून नेतो, पुन्हा काय पुढच्या वर्षीच डायरेक्ट. जेवायला लोकांची संख्या जास्त आहे, पण ऐका, देवाच्या प्रसादे करारे भोजन आणि व्हाल कोण कोण अधिकारी ते. देवाच्या प्रसादाचं भोजन केलं ना तर अधिकार प्राप्त करण्यासाठी भजन करावंच लागतं, तेव्हा ते पचत असतं. हा शास्त्राचा नियम आहे माय बाप. ह्या पा टायमिंग हुकू देऊ नका. काय व्हायलंय माहितीये का, सगळ्याला टाळ्या वाजवायच्यात, पण मागचे म्हणाले पुढच्या टायमाला वाजवू. महिला मंडळाला वाटायला आपली टायमिंग हुकती का, बिंदास्त वाजवायच्या, फक्त टायमिंग हुकवायची नाही. आणि कीर्तनात टाळी वाजवायची टायमिंग कोणाला जमते? इकडे बघा, कीर्तनात टाळी वाजवायची टायमिंग त्यालाच जमते ज्याला सकाळी पार्लेजीचं बिस्किट चहामध्ये बुडवून अंगावर न पडता खाता येतं. जगातली सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट टाइम मॅनेजमेंट ही आहे. बिस्किट असं बुडवायचं आणि ते कळलं पाहिजे किती वेळमध्ये ठेवायचं, पिकअप कधी घ्यायचं, कधी तोंडात टाकायचं. काही काही कळत नाही, ते मधीच ठेवतात. मग उचलायची टायमिंग हुकली की ते बिस्किट अर्ध कपात उडी हाणतंय, अर्ध पॅन्टीवर, तरी ते पॅन्टीचं चाटून खातंय, आपलीच पॅन्ट आहे.